दुचाकीवरून आलेल्या अज्ञात 3 आरोपीकडून शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांचा कट्टर समर्थक गजानन तौरवर गोळीबार करून भरदिवसा हत्या करण्यात आली होती. या घटनेने जालना जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतले देखील आहेत. मात्र पोलिसांच्या तपासात अनेक खुलासे होत असल्याने गजानन तौर हत्याकांडाला आता नवीन वळण लागल्याचे पाहायला मिळत आहेत. कारण यातील फरार असलेला मुख्य आरोपी टायगर हा हिस्ट्री शीटर असून नांदेड पोलीस त्याचा अनेक दिवसापासून शोध घेत आहेत. सोबतच या प्रकरणातील 5 पैकी 2 आरोपींना जालना नांदेड असा प्रवास असल्याने गजानन तौर यांची सुपारी देऊन हत्या करण्यात आली का नाही या दिशेने पोलीस तपास करण्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जालन्याचा किंग म्हणून सोशल मीडियावर चर्चेत असलेला आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचा कट्टर समर्थक असलेला गजानन तौरची भरदिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. सुरुवातीला जुन्या वादातून आणि पैशाच्या देवाणघेवाणमधून ही हत्या करण्यात आल्याचे बोलले जात होते. मात्र हत्या झाल्यानंतर पोलिसांनी काही तासातच 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतले होते. त्यांची पोलिसांकडून कसून चौकशी केली जात असतानाच या हत्याकांडाचा म्होरक्या हिस्ट्री शीटर टायगर असल्याचे समोर आले आहेत. विशेष म्हणजे टायगरवर नांदेड, जालना, बिदर या 3 ठिकाणी पोलिसात गुन्हे दाखल आहेत. ज्यात सेवली पोलीस ठाण्यात शेतीच्या वादातून वृद्धाच्या खुनाचा, जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथील गोळीबार केल्याचा गुन्हा टायगरवर दाखल आहेत. तसेच नांदेड पोलीस त्याचा शोध घेत असून त्याला शोधून देण्यासाठी 50,000 बक्षीस ठेवण्याच्या हालचाली नांदेड पोलिसांकडून सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे टायगर सापडल्यावर गजानन तौर हत्याकांडाचे खरे कारण समोर येणार आहेत. जालना शहरात गजानन तौर याची भरदिवसा हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे ही हत्या कोणत्या कारणातून झाली याची वेगळी चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले देखील आहेत. विशेष म्हणजे यातील सर्वच आरोपी वेगवेगळ्या ठिकाणचे असल्याने सुपारी देऊन गजाननची हत्या तर करण्यात आली नाही ना, या दृष्टीने आता पोलीस तपास करत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.